नमस्कार मंडळी, महाराष्ट्रातील प्रशासकीय पुनर्रचनेबाबत एक मोठी अशी बातमी समोर आलेली आहे. राज्य सरकारकडे 20 नवीन जिल्हे आणि 81 नवीन तालुके तयार करण्याचा प्रस्ताव आलेला आहे आणि या निर्णयामुळे महाराष्ट्राचा नकाशा पुन्हा एकदा बदलू शकतो आणि त्याचा लाखो लोकांच्या जीवनावरती थेट परिणाम होऊ शकतो. नेमके कोणते जिल्हे आणि तालुके तयार होण्याची शक्यता आहे आणि या मागची कारणे नेमके काय आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेच्या वेळी म्हणजेच 1960 मध्ये राज्यामध्ये फक्त 26 जिल्हे होते, जे आता वाढून 36 झालेले आहेत आणि ही वाढ प्रशासकीय सोयीसाठी झाली. राज्याचे महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांनी एका चंद्रपूरमधील कार्यक्रमामध्ये ही माहिती दिली की प्रशासकीय कार्यक्षमता सुधारण्यासाठी, वाढत्या लोकसंख्येला चांगल्या सुविधा देण्यासाठी आणि दुर्गम भागातील लोकांना सरकारी कार्यालयापर्यंत पोहोचणे सोपे व्हावे यासाठी नवीन जिल्हे तयार करण्याचा विचार आहे. आता हे नवीन जिल्हे तयार झाल्यानंतर विकासाचा वेग वाढेल आणि स्थानिक पातळीवरती रोजगार देखील निर्माण होईल. आणि त्याचबरोबर राज्य सरकारकडे सध्या अनेक ठिकाणांहून नवीन जिल्हे तयार करण्याचे प्रस्ताव आलेले आहेत, परंतु अंतिम निर्णय हा जनगणनेनंतरच घेतला जाईल. तर देखील सर्वात जास्त चर्चेत असलेले आणि त्यांची निर्मिती होण्याची शक्यता आहे अशा 20 जिल्ह्यांची संभाव्य यादी समोर आलेली आहे. चला जाणून घेऊया ती यादी या व्हिडिओच्या माध्यमातून. यामध्ये कोकण विभागातून पालघर जिल्ह्याचे विभाजन होऊन जव्हार आणि ठाणे जिल्ह्यातून मीरा भाईंदर व कल्याण या नवीन जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर पुणे विभागातून बारामती, जुन्नर, वडगाव मावळ आणि सातारा जिल्ह्यामधून कराड या जिल्ह्यांची निर्मिती होऊ शकते. त्यानंतर नाशिक विभागामधून मालेगाव, अहिल्यानगरमधून शिर्डी, निफाड, घोलेवाडी, इगतपुरी या संभाव्य जिल्ह्यांचा विचार आहे. त्याचबरोबर विदर्भ आणि मराठवाडा विभागातील मागण्या देखील तितक्याच जुन्या आहेत. यामध्ये नागपूरमधून सावनेर, चंद्रपूरमधून चिमूर जिल्हा अपेक्षित आहे. त्यानंतर मराठवाड्यातून बीडमधून अंबाजोगाई, नांदेडमधून किनवट आणि धाराशिवमधून उमरगा हे नवीन जिल्हे तयार होऊ शकतात. त्याचबरोबर बुलढाणामधून खामगाव, यवतमाळमधून पुसद आणि गडचिरोलीमधून अहेरी या नवीन जिल्ह्याचा देखील समावेश या यादीमध्ये आहे. आता हे सर्व प्रस्ताव काही अंतिम नाहीत, परंतु गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या निर्मितीची मागणी होत आहे. आता ही सर्व प्रक्रिया नियोजन पद्धतीने झाल्यानंतर महाराष्ट्राच्या प्रगतीला निश्चितच गती मिळेल. तुम्हाला हा व्हिडिओ नेमका कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.